अडाणी माणूस आहे.
नाव सांग नाव.
शिवाजी कडोबा शिंदे, सुलतानवाडीत राहणारे.
हां. तुम्ही कोण? अच्छा.
हा, मला काय हा नाही खाशी
म्हणजे इथले प्रॉपरचेच तुम्ही.
हां.
सीताना इथं वनवास केलेला आहे. कारण मी भक्तच माणूस आहे. मी तुम्हाला सगळं खरं सांगू राहिलो.
हम्म.
इथं लय मोठं तप करेल सीताना. वर वर जा तुम्ही.
सीताची नाणी आहे वरती.
हा, मोठं तप करेल चांगल्यापैकी.
हां.
इथं खूप सीता लव अंकुशचा जन्म खाशीतला आहे.
इथला.
पण पण आपल्याला मी आड अडाणी माणूस, मला ते साल सांगता येणार नाही.
हम्म, हम्म, हम्म.
अंगठे बहादूर मला बँकेत मला असते तुमच्या मी नातूही दोन आमचे भाव आता इथे पिंड गिंड उठून बिटून काढली सगळे व्यवस्थित.
हां, हां, हां.
ते
वरती पण भरपूर ठिकाणी नाणे दिसत आहे, त्यातली मुख्य नाणी कोणती?
मग भरपूर येणार बाप. वर आता मंदिर व्हायचं रामाचं वर.
हो.
अहो सगळे आता परिसर आपलं गाव किती आलं खाली लगेच पाच संधानवाडी. तिथून आम्ही कायम वारकरी होतो. पण आता म्हातारा झालो, आता नातूच भवानी.
आणि अं, बाबा त्या डोंगरावर एक ती लेणी दिसते बा, गुंफा कोरलेली.
शी ते सीताची ना हे आपलं सीतारा तिकडे उकळं आहे, तिथे धान्य कुटाचं ते उखळामध्ये सगळं. पहिलं बैल नव्हते, आवतो आहे अशी कुटाची हाताने पेरायची, कमी पब्लिक असं.
बरोबर बरोबर. हा.
म्हणजे सीताची नाणी तिथे असं कुटून काढायची हवे तिथं मुसळ ते सगळं आहे तिथं. अहो तिथं रामेश्वराचं खाणंपिणं तिकडं होतं.
अच्छा.
हां, तिकडं स्वयंपाक बनवायचे तिकडे.
आणि हे खालचं मंदिर जे आहे, मुख्य मंदिर आहे, त्याच्यामध्ये महा महादेवाची पिंड आहे आणि अलीकडून हौद दिसतो आपल्याला.
हां, रामे रामेश्वरी तिथं सकाळ जागरण, एवढा मोठा साप आहे तिथं. मी वारकरी माणूस आहे, काळा भांगार सापडत नाही. एरिया आम्ही धाकाना काम करतो आम्ही इथं सगळं.
हो.
हां, मोठा साप व एकदा नीट वर खाली इथं चिलामुळीत होतो बाबा. आम्ही ह्या टुंकल ती खात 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 तिथं आला. शेवदास बाबा ह्या बाबापासून सुरुवात झालेली सगळे.
हम्म.
दानवे महाराजला म्हणजे या याची होती ते जालन्याला गरम शेक होती.
बर, हां.
ग गरम शेक होते. मग त्यांना काय केले, ते बाबा होते पहिले, त्यानं उद्देश घेतला, भांडणं केले ते ग्रामपंचायतीचे म्हणे मायले संसारच नको. इथं आले ते इथंच ठाईबाई झाली, ते इथंच ते झालेले त्यांचं.
स्थानिकांनी सांगितल्यानुसार इथे पोहोचण्याचा मार्ग असा आहे की छत्रपती संभाजीनगरवरून अजिंठा लेण्याकडे जाणाऱ्या छत्रपती संभाजीनगर व जळगाव रस्त्यावर एक चौका गाव आहे. त्या चौका गावातून एक रस्ता जातो. त्या रस्त्या लागल्यानंतर अठ्ठावीस किलोमीटरवरती आपल्याला नांद्रा गाव येते. नांद्रा गावापासून दोन ते तीन किलोमीटर अंतरावर हा लहुगड आहे. त्यामुळे त्याला लहूगड नांद्रा असंही म्हणतात. त्याचा इतिहास असा आहे की इथे सोमेश्वराचे मंदिर आहे आणि इथे लहू कुश जे आहे, रामाचे जे मुले आहेत, त्यांचाही जन्म झाला असं म्हणतात. डोंगरावरती आपल्याला प्राचीन सोमेश्वराचं मंदिर बघायला मिळते. जसे की तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघत आहात, हे मंदिर आहे प्राचीन खूप सोमेश्वराचं.
ज्या मंदिरामध्ये एकदम शिलामध्ये हे मंदिर बनलेलं आहे, एक शिलामध्ये, आणि सतत इथे डोंगरावरून आहे ना पाणी येत असते. नॅचरल पाण्याचा जो झरा आहे तो इथे येत असतो हौदामध्ये, बघू शकता. त्यानंतर जसे आपण मंदिरात जातो आपल्याला संपूर्ण कलेचं दर्शन इथे मिळते की खांबावरती कोरी काम झालेलं आहे आणि संपूर्ण एक जसं अजिंठा लेणी, वेरूळ लेणी आहे एक पाषाणामध्ये कोरलेली, त्या त्या प्रकारचं मंदिर हे इथं आपल्याला बघायला मिळते. समोरच आपल्याला श्री राम मंदिर बघायला मिळते, जिथे राम, सीता आणि लक्ष्मण हनुमानासोबत विराजित आहेत. त्यानंतर आपण थोडंसं राईट साईडला गेल्यानंतर त्याच मंदिरामध्ये आपल्याला मुख्य मंदिर म्हणजे सोमेश्वराचं महादेवाचे जे पिंड आहे ते आपल्याला बघायला मिळते. एकदम सुंदर आणि देखणी अशी पिंड आपल्याला इथे बघायला मिळते. त्याबद्दल मंदिराचा कळस आपल्याला इथे बघायला मिळतो. नवीन नंतर बांधकाम झालेलं आहे पण या कळसाचे. अगोदर जे होतं ते फक्त प्राचीन मंदिर होतं, नंतर हे डेव्हलपमेंट स्थानिकांनी किंवा स्थानिक प्रशासनाने केलेले आहे. इथून मंदिरावरून परत वरती जाण्यासाठी अशा पायऱ्या आहेत, दगडाच्या पायऱ्या आहेत.
हाँ, फोटो निकाल रहे, गिर गया तो फोटो में आओगे फिर.
इथं बघू शकता तुम्ही, थोडा वरती जाण्यासाठी पायऱ्या आहे ज्यावरून कंटिन्युअसली पाणी येत असते. वरती गेल्यावरती तुम्हाला अशा प्रकारचा सर्व व्ह्यू बघायला मिळतो, आजूबाजूला परिसर. आणि ही जी आहे ही सीताची नाणी आहे, म्हणजे सीतामाता इथे पहिले आंघोळ करायच्या अशी स्थानिक सांगतात.